काही क्षणामध्ये पाहायला मिळणार सेमी क्रमांक या मैदातील तीन सुटला तीन मध्ये सुंदर गड चढ सुंदराच्या या ठिकाणी सहा गाड्या पसरत सहा गाड्यात या ठिकाणी सुंदरातील अनाथ आहे तिसरा सेमी पसोय घरा घरात कसे परिकडा चर्चा निर्षला इथं लाईव्ह जवळ जवळ आजचं धव्य मैदान आहे हा बावडणकरांचा लक्ष्य चर्चेचा विषय बनलाय असा बावधनकरांचा लक्ष्य आणि सर्चा गे निकाल